नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे की आपण जे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये म्हणजे जिल्हा हॉस्पिटलमध्ये जातो आणि तिथे हॉस्पिटलमध्ये गेल्यावर आपल्याला वागणूक कशी मिळते आणि त्या वागणुकीनुसार महाराष्ट्र सरकार यांनी आपल्यासाठी एक GR काढला आहे की हॉस्पिटलमध्ये दिव्यांगासोबत वागणूक कशी व्हावी. कारण की आपण जे हॉस्पिटलमध्ये आपले UDID card किंवा अपंगाचं प्रमाणपत्र काढायला जातो तेव्हा आपल्यासोबत खूप तुच्छ वागणूक होते. त्या वागणुकीनुसार महाराष्ट्र सरकार यांनी अपंगासाठी GR काढलेला आहे, तेच आज आपण बघणार आहे. चला तर मग VIDEO सुरू करूया. सक्षम न्यायाधिकारी तथा आयुक्त अपंग कल्याण यांचे न्यायाधिकरण, अपंग कल्याण आयुक्तालय, 3 चर्च रोड, महाराष्ट्र राज्य, पुणे. प्रति अधिष्ठाता सर्वे. विषय आहे अपंगाचे ऑनलाईन प्रमाणपत्र वितरण करण्याबाबत मार्गदर्शन तत्त्वे. जे आपण अपंगाचे प्रमाणपत्र काढायला जातो तेव्हा आपल्यासोबत काय काय होते आणि आपल्याला कुठे कुठे कसे कसे करावे लागते ते आज आपण सगळे बघणार आहोत. जिल्हा रुग्णालयामधून ऑनलाईन प्रमाणपत्र मिळण्यासाठी जाणाऱ्या अपंग व्यक्तीस रुग्णालयातील कर्मचाऱ्याकडून तुच्छ वागणूक दिली जात असल्याबाबत तक्रार या कार्यालयात प्राप्त होत आहे. त्या अनुषंगाने अपंग व्यक्तींना अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी मार्गदर्शन तत्त्वे खाली दिले आहे. जेव्हा आपण आपले अपंगाचे प्रमाणपत्र आणायला जातो तेव्हा आपण एखाद्या कर्मचाऱ्याला विचारतो की माझे प्रमाणपत्र झाले का नाही, तेव्हा आपल्याला ती कशी तरी तुच्छ वागणूक देते का बा हा दिव्यांग व्यक्ती आहे, याला आपण बोलावं पण नाही, कारण तुच्छ वागणूक देते. त्याचाच हा GR आहे, आपण बघूया. अपंगत्वाचे प्रमाणपत्राकरिता संबंधित रुग्णालयाकरिता अपंगाकरिता मदत कक्ष स्थापन करावे म्हणते. जे आपण अपंगाचे प्रमाणपत्र आणायला जातो तेव्हा अपंगाकरिता मदत कक्ष एक स्पेशल म्हणजे माणूस तिथे सांगायला राहावा. सदर मदत कक्षात एक खिडकी योजनेअंतर्गत दाखले मिळण्यासाठी शुल्क भरणे, एक्सरे व इतर टेस्टकरिता अर्ज व शुल्क स्वीकारणे, रिपोर्ट त्याच खिडकीद्वारे देणे व इतर स्वरूपाचे कामकाज करावे. म्हणजे जे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल त्यामध्ये आपल्याला एक अपंगासाठी एक राखीव खिडकी ठेवावी, त्यामध्ये एक्सरे, शुल्क भरणे, शुल्क देणे, रिपोर्ट, जे जे आपले कामं आहे दिव्यांग व्यक्तीचे त्या दिव्यांग व्यक्तीसाठी एक खिडकी निश्चितपणे ठेवावी म्हणते. सदरचे मदत कक्ष रुग्णालयाच्या आवारात मुख्य दरवाजा स्थापन करावे. म्हणजे दिव्यांग बांधवांना जास्त फिरावं लागलं नाही पाहिजे म्हणून ते मुख्य दरवाजा स्थापन करावं.
ज्या रुग्णालयात भौतिक उपचार, एक्सरे व इतर टेस्ट व थेरपीकरिता वरच्या मजल्यावर जाण्यास लिफ्टची सुविधा नाही, अशा रुग्णालयातील भौतिक उपचार, एक्सरे, इतर टेस्ट व थेरपी रूम्स खोल्या तळमजल्यावर ठेवाव्या किंवा अपंग लाभापुरती तशी व्यवस्था करावी. म्हणजे आपल्याला जर एखादं काम एक्सरे काढायचं काम असलं आणि दिव्यांग बांधव वरतं नाही जाऊ शकला, त्यासाठी एक तर लिफ्ट असायला पाहिजे त्या दवाखान्यामध्ये. लिफ्ट नसली तर त्या रुग्णालयाने दिव्यांगासाठी एक योजना करायला पाहिजे. त्यांनी एक्सरे मशीन पूर्ण पूर्ण व्यवस्था त्यांची खाली आणायला पाहिजे. मुख्य दरवाजा ते वरील नमूद कक्षापर्यंत अपंग व्यक्तींची ने आण करण्यास एक मदतनीस स्वयंसेविकाची नियुक्तीप्रसंगी व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध करून घ्यावी. ज्या दिव्यांगाकडून जास्त चालणं फिरणं होणार नाही त्या दिव्यांगासाठी एक मदतनीस म्हणजे व्हीलचेअर आणायला न्यायला एक व्हीलचेअर असलं पाहिजे म्हणते. जे कर्मचारी अधिकारी अपंग व्यक्तीशी असभ्य वर्तन करतील अशा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध ती अपंग व्यक्ती, अन्य व्यक्ती, संस्था यांच्याकडून तक्रार प्राप्त झाल्यास सदर तक्रारीची प्राथमिक चौकशी लगतच्या वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत करून त्यावर मनासेतील तरतुदीप्रमाणे शास्ती लावून त्या कर्मचारी अधिकाऱ्यांचे त्या गोपनीय शेऱ्यात व सेवा पुस्तकाची तशी नोंद घ्यावी. म्हणजे आपल्याकडून ज्या कर्मचाऱ्यांनी आपल्यासोबत चांगली वागणूक केली नाही त्यात करू शकतो की आपण वरिष्ठ अधिकाऱ्याकडे मागणी करू शकतो की हा गोपनीयतेमध्ये हा कर्मचारी मला तुच्छ वागणूक दिली आहे. अपंग प्रमाणपत्र मिळण्यासाठी आलेल्या लाभार्थ्यांच्या रांगेत उभे करण्याऐवजी त्यांना प्रतीक्षालय बसण्याकरता वेटिंग रूमची स्थापना करावी व त्यात पुरेशा आसनाची व्यवस्था करावी. म्हणजे त्यांनी असे दिले आहे की अपंग व्यक्ती जो तिथे रांगेमध्ये उभे राहतो त्यांना उभे राहण्यात कोणची तकलीफ होत असेल किंवा त्यांचा पाय दुखत असेल त्यांच्यासाठी एक वेटिंग रूम स्थापित करावी म्हणते. अपंग प्रमाणपत्राकरिता प्राप्त होणाऱ्या अर्जावर तातडीने कारवाई करून त्यांचे गतीने निपटारा होण्याकरिता दक्षता घ्यावी. म्हणजे अपंग प्रमाणपत्र वितरित करण्यात जास्त वेळ नाही लावा म्हणते. अपंग लाभार्थी रुग्ण यांच्याकरिता स्वच्छ व अडथळा विरहित वातावरण निर्माण करिता आवश्यक ते प्रयत्न करावे. अपंग व्यक्तींना रुग्ण यांच्याकरिता स्वच्छ आणि कोणताही अडथळा झाला नाही पाहिजे यासाठी त्यांनी चांगली निर्मिती करावी म्हणते. अपंग प्रमाणपत्र मिळण्यासाठी अनुसरण्यात येणाऱ्या प्रक्रियेविषयी मार्गदर्शन करणारे सूचना फलक सोप्या व समजणाऱ्या भाषेत मदत कक्ष, प्रतीक्षालय इथे ठळकपणे दिसतील अशा ठिकाणी लावावे. अपंगांना जे काही दिसत नसेल त्यांना दिसण्यासाठी एक मोठी पाटी लावायची. त्या पाटीमध्ये ठळक आणि मोठ्या अक्षरामध्ये दिसलं पाहिजे का बा इकडे हे आहे तिकडे ते आहे.
ज्या कर्मचारी अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार असतील त्यांच्याविरुद्ध तक्रार करण्याकरिता वरील व लगतच्या अधिकाऱ्याचे नाव, पदनाम, कक्ष क्रमांक इथलं सर्व माहिती सूचना फलकावर दर्शनस्थळी लावावी. म्हणजे ज्या कर्मचाऱ्याविरुद्ध तक्रार आहे त्या कर्मचाऱ्यांना नाव, त्याचं पदनाम, कक्ष सर्व माहिती फलकावर लावावी. संबंधित अपंग लाभार्थ्यांच्या प्रमाणपत्राकरिता सर्व चाचण्या झाल्यानंतर शक्यतो त्याच दिवशी अपंग प्रमाणपत्र जारी करावं. ज्या अपंग प्रमाणपत्राकरिता दिव्यांगांना पूर्ण त्यांची चाचणी झाली, शारीरिक पूर्ण हे झालं, त्याच दिवशी अपंग प्रमाणपत्र जारी करावं म्हणते. वरिष्ठ व लगतच्या अधिकाऱ्यांनी तक्रार अर्ज घेण्यास, त्यावर कारवाई करण्यास नकार दिला, टाळाटाळ केली किंवा तो कोणतीही कारवाई करीत नाही अशी खात्री झाल्यास संबंधित तक्रारदार अपंग व्यक्ती, संस्था संबंधित जिल्ह्याचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद व मुंबई शहर यांना उपनगराकरिता सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्यामार्फत आयुक्त अपंग कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे तक्रार अर्ज करण्यात येईल असे निर्देश करावे. म्हणजे जो अपंग व्यक्ती आहे त्या अपंग व्यक्तींना दवाखान्यामध्ये डॉक्टर त्याचे अपंग प्रमाणपत्र वितरित नाही करत असेल, का देत नसेल, का देत नाही, कारण त्या अपंग व्यक्तींना खूप सतावत असेल, त्याकरिता महाराष्ट्र सरकारने समाज कल्याणमध्ये किंवा अपंग कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे तक्रार पण करू शकते. अपंग कल्याण आयुक्तालय असा अर्ज प्राप्त झाल्यानंतर माननीय आयुक्ताकडे हे अपंग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 मधील कलम 80 व 82 नुसार न्यायिक प्रक्रिया अंमलबजावणीत सदर प्रक्रियेअंतर्गत माननीय आयुक्त यांचा आदेश अंतिम राहील. म्हणजे ज्यांनी जे कंप्लेंट केली आहे त्यामध्ये कलम 80 व 82 यानुसार जे समाज कल्याण अधिकारी म्हणतील तो न्याय अंतिम राहील. अपंग प्रमाणपत्र व इतर सोयीसुविधाकरता रुग्णालयात आलेल्या अपंग व्यक्तींना सर्वतोपरी सहकार्य करण्याचा प्रथम जबाबदारी रुग्णालयाची प्रमुखाची राहील. म्हणजे जो अपंग व्यक्ती आहे त्या अपंग व्यक्तीला दवाखान्या हॉस्पिटलमध्ये किंवा दवाखान्यामध्ये जाईल तर त्यांची पूर्ण सोय सहकार्य करण्यात त्याची प्रथम जबाबदारी राहणार. हा GR आहे, हा GR आयुक्त अपंग कल्याण महाराष्ट्र पुणे इथला आहे आणि या PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तुम्हाला VIDEO आवडला असेल तर तुम्ही शेअर पण करा आणि दुसऱ्या दिव्यांग बांधवांना पण सांगा. असेच VIDEO पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.